जय जय रामकृष्ण हरी. परमार्थ महाधन जोडी देवाचे चरण. नवनवीन दर्जेदार व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या आवडत्या परमार्थ प्रेमी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की हिट करा. धन्यवाद.
माझे याती कुळ माझे गेले हार कोणी, याती कुळ माझे, याती कुळ माझे गेले हार कोणी.
याती कुळ माझे, याती कुळ माझे गेले हार कोणी, याती कुळ माझे माझे गेले हार कोणी.
श्रीरंगा वाचोनी आणून श्रीरंगा वाचोनी आणून श्रीरंगा वाचोनी आणून किती शिकवाल, किती शिकवाल मज वेळोवेळा, किती शिकवाल, किती शिकवाल मज वेळोवेळा.
ओ श्रीरंगा वाचोनी आणूने, श्रीरंगा वाचोनी आणूने, किती शिकवाल,
किती शिकवाल
मज वेळोवेळा,
किती शिकवाल,
किती शिकवाल माझा वेळोवेळा, माझा वेळोवेळा, माझा वेळोवेळा.
वरिले सावळे परब्रह्म. काय नव्हते लोक म्हणत सज्जन, व्याभिचारिणी म्हणल्यापर्यंत लोकांची मजल गेली. एखाद्या पतिव्रता स्त्रीला, एखाद्या इज्जतवान बाईला जर एखादा कोणी व्याभिचारिणी हा शब्द वापरला तर सहन होईल का तिला? पण गोपिका म्हणतात, देवा तुझ्यासाठी सगळं काही.
याती कुळ
याती कुळ माझे सगळंच हरपून गेली. हा हा विठ्ठला विठ्ठला विठ्ठला. देवावर देवावर जे प्रेम गवळणीने गोपिकांनी केलं ना मायबाप, त्या प्रेमाला दुसरी उपमा देता येत नाही. इतकं पवित्र प्रेम, इतकं पवित्र प्रेम, निष्कपट प्रेम, निस्वार्थी प्रेम, निष्पाप प्रेम. तुम्हाला सांगू का निष्पाप प्रेम कशाला म्हणतात? निष्पाप प्रेम, प्रेमाचा आजकाल बाजार झालेला आहे, परंतु खरं प्रेम जे असतं ना निष्पाप, त्याच्यात पाप नसतं, वासना रहित प्रेम. रामोजी भाऊ सांगू का?
रानोजी भाऊला तुमच्या सगळ्याच्या संमतीने मी एक प्रश्न विचारतो. आहे का तुमची परवानगी? बोला ना. हा, हाय म्हणाले सगळे. तुमचं काय म्हणणं आहे? परवानगी घेऊन विचारतो, अवघड नाही विचारित, सोपा विचारतो. तुम्हाला येईन असाच विचारतो. हा विचारतो, बरं, पण उत्तर द्या बरं का रानोजी भाऊ, इज्जत का सवाल आहे. हा? माझी शपथ आहे, तुम्हाला उत्तर द्यावं लागेल. इमानदारीने सांगा, प्रामाणिकपणाने सांगा रानोजी भाऊ, तुमच्या घरामध्ये, तुमच्या परिवारामध्ये तुम्ही सगळ्यात जास्त प्रेम कोणावर करता? जरा अवघड प्रश्न विचारला का मी? हा, सोपं आहे ना? हा, पण तरी बी सांगा ना लवकर भाऊ. हा, पंचायत झाली का जरा? हा, जाऊ द्या, जाऊ द्या, नाही म्हणू द्या, समजून घेऊ आपण सगळे, समजून घेऊ, समजून घेऊ, काय अडचण नाही. टाळी वाजवा एकदा त्यांच्यासाठी. असं रानोजी भाऊ, जरी तुम्ही प्रश्नाचं उत्तर नाही सांगितलं पण आम्हाला सगळ्याला कळालं तुम्ही प्रेम कुणावर करता ते. तुम्ही बोलले नाही म्हणजे आम्हाला त्याचं उत्तर मिळालं. हं? आम्ही गृहीत धरू प्रत्येक जण तुमचं उत्तर काय असेल.
अनुभव चित्ता चित्त जाणे, अनुभव चित्ता चित्त जाणे,
हो अनुभव चित्ता चित्त जाणे, हो अनुभव चित्ता चित्त जाणे.
अनुभव चित्ता चित्त, प्रेम नय सांगता दाविता बोलता, प्रेम नय सांगता दाविता बोलता, अनुभव चित्ता चित्त जाणे, हा अनुभव चित्ता चित्त जाणे, चित्त जाणे, चित्त.
वा वा वा. अनुभव चित्ता चित्त जाणे, चित्त जाणे, चित्त जाणे. वा वा.
आता आमचं चित्त जाणे, प्रेम नये सांगता बोलता दाविता बोलता.
सांगता दाविता बोलता.
हा? पण प्रत्येकाच्या मनात असतंच ना. मी प्रश्न का विचारला त्या प्रश्नापासून भटकू नका. त्यांना विचारलेला प्रश्न प्रत्येकानं आपल्या स्वतःसाठी लागू करा. माझा प्रश्न होता रानोजी भाऊ की आपण सगळ्यात जास्त प्रेम कुणावर करतो? मनात इमॅजिन करा प्रत्येकानं, कुणी कुणाच्या मनात असेल माझं सगळ्यात जास्त प्रेम माझ्या आईवर आहे, कुणी म्हणत असेल माझं प्रेम माझ्या छोट्या माझ्या मुलावर आहे, कुणी म्हणत असेल माझ्या बापावर माझं प्रेम आहे, कुणाचं आई वडिलांवर दोघांवर असेल, कुणाचं मुलीवर प्रेम असतं. पण सज्जना हो, सगळ्यात जास्त प्रेम तुम्ही आम्ही आपण सर्वजण आपल्या कुटुंबामध्ये आपल्या घराण्यामध्ये कुणावर करतो? तर त्याचं उत्तर मी सांगतो अण्णा, सांगू? जर माझं उत्तर तुम्हाला सगळ्याला जर सगळ्याच्या मनाला पटलं तर जोरदार टाळी वाजवायची, नाही पटलं तर सक्ती नाही. सांगू का गावकरी? सांगू का आमचे गावकरी तिकडे?
सगळ्यात जास्त तुम्ही आम्ही आपण प्रेम कुणावर करतो? आपल्या घरामध्ये, आपल्या कुटुंबामध्ये सगळ्यात छोटं जे बाळ असतं, एक दीड वर्षाचं छोटं बाळ, त्या बाळावर माणसं सगळ्यात जास्त प्रेम करतात. आठ दिवस बायको माहेराला गेली फरक पडत नाही, महिनाभर आई दुसऱ्या गावाला गेली फरक पडत नाही यांना, मुलगा वर्षभर जर दुसऱ्या देशाला गेला फरक पडत नाही. घरातलं छोटं बाळ एक दोन घंटे जर घरात दिसेना झालं तर घर वसाड पडल्याशिवाय राहत नाही. घरात चैतन्य राहत नाही, मंगलता राहत नाही, प्रसन्नता राहत नाही, गायब होऊन जाते घरातली प्रसन्नता. कारण प्रत्येक माणसाचं फोकस आणि प्रत्येकाचं केंद्र ते छोटं बाळ असतंय. या आमच्या माय माऊल्यांनी सज्जन हो, या आमच्या माता माऊल्यांनी आपल्या घरातल्या छोट्या बाळाला सकाळी सकाळी आंघोळ घालावी, चांगले कपडे घालावे, शृंगार करावा, गालाला काजळाचा टिपका लावावा आणि भरताना त्या बाळाला या माय माऊल्यांनी आपल्या घराच्या दारामध्ये आणून उभं करावं. दारात आणून उभं केल्यानंतर रस्त्यानं जाणारा येणारा अनोळखी माणूस त्या बाळाला पाहिलं की पुरी महाराज का गिरी महाराज, गिरी महाराज त्या बाळाला तो माणूस पटकन उचलून घेतो आणि उचलून घेऊन एवढ्यावर थांबत नाही, कडेवर घेतो आणि त्या छोट्या बाळाची चटकन तो पप्पी घेतो.
गिरी महाराज.
ज्या वेळेला तो माणूस त्या बाळाला उचलतोय, उचलल्यानंतर उचलत असताना तो माणूस विचार करत नाही की हे बाळ आपलंच आहे का दुसऱ्याच आहे, हे आपल्याच जातीचं आहे का दुसऱ्या जातीचं आहे, आपल्याच धर्माचं आहे का दुसऱ्या धर्माचं आहे, अजिबात विचार करत नाही. छोटं बाळ आहे ना, माणूस त्याला पटकन उचलतो, कडेवर घेतो आणि त्याची पप्पी घेतो. ज्या वेळेला तो रस्त्यानं जाणारा येणारा अनोळखी माणूस त्या छोट्या बाळाची पप्पी घेतो ना, त्यावेळेला त्या बाळाची पप्पी घेत असताना त्या मोठ्या माणसाच्या मनात पाप वासना नाही आणि त्या बाळाच्या बी मनामध्ये त्या मोठ्या माणसाविषयी पाप वासना नाही. याला म्हणावं सज्जनो निष्पाप प्रेम. हे प्रेम केलं त्या गोपिकांनी, असं प्रेम असावं, निष्पाप निर्मळ प्रेम, अगदी पवित्र प्रेम. वृंदावनला मला वाटतं आपल्या गावातले बरेच जण गेलेत वृंदावनला. बाबा तुम्ही गेलते वृंदावनाला? जे जे गेलेत ना सज्जन हो, त्यांना सगळ्याला अनुभव आहे, माहिती आहे सगळ्याला. वृंदावनात आपण गेल्यानंतर तिथे कृष्णाची, श्रीकृष्णाची पूजा नाही, राधा कृष्णाची नाही, युगल कृष्णाची नाही. वृंदावनामध्ये भरताना पूजा होते फक्त कोणाची? बालकृष्ण परमात्म्याची. बालकृष्ण परमात्मा म्हणजे मोठा झालेला कृष्ण नाही, छोटा बालक रूप, हातामध्ये लोण्याचा गोळा घेतलेला, ज्याला लड्डू गोपाल म्हणतात, लड्डू गोपाल. आणि त्या वृंदावनातले लोक कृष्ण परमात्म्याला देव मानत नाही, ते म्हणतात ये हमारा लाला है. लाला म्हणजे कोण? आमचा पुत्र आहे. आमच्या आमच्या आम्ही आमच्या घरातल्या छोट्या बाळावर जितकं प्रेम करतो, जेवढी त्याची काळजी घेतो, तितकीच काळजी आम्ही आमच्या देवाची घेतो. ये हमारा लाला है. याला म्हणावं खरं सज्जन हो प्रेम. आणि असं प्रेम करणं करणं फार कठीण काम आहे. नाथ बाबा म्हणतात, देवा मला बाकी काही नको, तुमचं प्रेम आणि ते